नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर आर आर बीसाठी आपण महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी पाहत आहोत, जे की परीक्षेत आलेलेच आहेत. बरं, लक्षात असू द्या, हे जे प्रश्न मी घेत आहे ते सगळे प्रश्न परीक्षेत आलेले आहेत आणि हे वारंवार येणारे प्रश्न आहेत. खूप सारे विद्यार्थी या ठिकाणी कमेंट करत आहेत की खूप प्रश्न सोपे आहेत, तर लक्षात असू द्या, हेच प्रश्न आलेले आहेत मित्रांनो. व्ह्यूज वगैरे वाढवण्यासाठी नाही, तर तुम्ही कोणतेही प्रश्न तुम्ही चाळून पहा. ते जर प्रश्न तुम्हाला त्या प्रश्नपत्रिकेत जर भेटले नसतील तर अवश्य मला कमेंट करून कळवा की हा हा प्रश्न या या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला नाही आहे म्हणून. तर काळजीपूर्वक पाहत चला, सोपं आहे. जे जे विद्यार्थी म्हणत आहेत माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यांनी तुमचा रिझल्ट माझ्या कॉन्टॅक्ट नंबरवर सेंड करा. बाकी पहा, पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यासोबत जे बाकीचं स्टडी मटेरियल टेस्ट सिरीजच्या माध्यमातून कव्हर करून घेत आहोत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी टेस्ट वगैरे खरेदी केल्या नसतील करून घ्या. खाली नंबर आहे ज्या ठिकाणी महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न त्या टेस्टमध्ये ॲड करण्यात आलेले आहेत. तर आजच्या सिरीजचा पहिला प्रश्न पाहण्या अगोदर सर्वांसाठी एक सूचना आहे मित्रांनो, की काही काही प्रश्न माझ्याकडून थोडीफार चूक झाली असेल किंवा होत असेल कोणत्याही व्हिडिओमध्ये, तर मी नंतर कमेंट बॉक्समध्ये कोणत्याही म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये नाही आहे, फक्त एक दोन ठिकाणी चुकी आहेत, तर त्याच्या मी उत्तर जे आहे ते कमेंट बॉक्समध्ये पिन केलेलं आहे, तर व्यवस्थित त्यासुद्धा पाहत चला. आणि खूप सारे विद्यार्थी कमेंट करतात की हा हा प्रश्न चुकला. मला आनंद वाटतो की तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक अभ्यास करत आहात म्हणून आणि माझ्या चुका निदर्शनास आणून देत आहात म्हणून अभिमानसुद्धा वाटतो की माझे विद्यार्थी एवढे हुशार आहेत म्हणून. तर अवश्य मी तुम्हाला सगळी अचूक माहिती पोहोचविण्याचा प्रयत्न करत आहे, काळजी करू नका, विश्वास ठेवून चला, सगळी माहिती अचूक आहे. फक्त काही काही ठिकाणी ज्या काही चुका झाल्यात त्या ठिकाणी मी पिन केलेलं आहे कमेंट, तर त्यासुद्धा पाहून घ्या मित्रांनो. पहा, या ठिकाणी भारतीय रेल्वेची प्रवासी आरक्षण प्रणाली कोणत्या संस्थेमार्फत तयार केली गेली? तर भारतीय रेल्वेची प्रवासी आरक्षण प्रणाली या ठिकाणी कोणत्या संस्थेमार्फत, तर हे लक्षात असू द्या, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, खूपदा आला आहे परीक्षेमध्ये. तर भारतीय रेल्वे प्रवासाची आरक्षण प्रणाली जी आपण आरक्षित सीट वगैरे करतो, तर त्याची जी प्रणाली आहे ती कोणामार्फत तयार केली, तर सी आर आय एस. हे काय आहे, क्रिस असं म्हणतात. तर लक्षात असू द्या, याचं फुल फॉर्म जर विचारलं तर हे जे आहे ते कोणती संस्था वगैरे सिस्टीम आहे, फक्त सेंट्रल रेल्वे सेंट्रल रेल्वे हे आयचं इन्फॉर्मेशन आहे, मी मराठीमध्ये सांगतो. सेंट्रल रेल्वे किंवा मध्यवर्ती माहिती किंवा इन्फॉर्मेशन सिस्टीम किंवा प्रणाली. तर या प्रणालीद्वारे या ठिकाणी हे जे आहे ते आरक्षण प्रणाली सुरू करण्यात किंवा त्याचा आराखडा म्हणा किंवा तयार करण्यात आलेले आहे असं आपणास सांगता येईल. आणि एक महत्त्वाचं म्हणजे काय, हे कधी सुरू झालं, एकोणीसशे नव्वदला. अजून एक आहे संग संगणीकृत प्रणाली जी आहे ते एकोणीसशे शहाऐंशी म्हणजे याच्या अगोदर आलेली आहे. तर हे आरक्षण प्रणाली वगैरे याने सुरू केलं सेंट्रल रेल्वे इन्फॉर्मेशन सिस्टीमने, लक्षात असू द्या. त्यानंतर पुढे पहा आणि व्हिडिओ आवडत असतील नक्की लाईक करत चला. भारताच्या विभाजनाची घोषणा कोणत्या तारखेला करण्यात आली? तर मित्रांनो भारताच्या विभाजनाची जी घोषणा आहे ती एक पत्रकार परिषद भरली, त्याच्यामध्ये याची घोषणा करण्यात आली विभाजनाची. त्याच्यामध्ये नेमकं काय होतं की विभाजन झालं पाहिजे आणि ते घोषणा जी आहे ती तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीसला या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अजून एक महत्त्वाचं आहे या ठिकाणी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा जो दिवस आहे तो स्वातंत्र्य दिन म्हणून आपल्या भारतामध्ये साजरा केला जातो पंधरा ऑगस्ट दरवर्षी. आणि एक लक्षात असू द्या, स्वातंत्र्य दिन त्यासोबत प्रजासत्ताक दिन वेगवेगळे असतात. प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारीला असतो, स्वातंत्र्य दिन हा पंधरा ऑगस्टला असतो. काही काही वेळेला शिक्षक दिन आणि स्वातंत्र्य दिन हे म्हणजे त्याच्यामध्ये एक गणित बुद्धिमत्ताचा प्रश्न कॉमनली खूप साऱ्या परीक्षेत विचारण्यात येतो, यावर्षीसुद्धा विचारण्यात येईल, कारण का आत्ता जवळपास झालेला आहे. त्याच्यामध्ये अजून एक आहे हे घोषणा आणि योजना हे विभाजनाची लॉर्ड माउंटबॅटन याने मांडली. आणि लक्षात असू द्या, यावर सुद्धा खूपदा प्रश्न आला की कोणी मांडली असं, तर हेही लक्षात असू द्या. त्यानंतर अक्र आकाशातील तारे हे कशाच्या मिश्रणाने बनलेले असतात? तर मित्रांनो आकाशातील जे तारे आहेत ते कशाच्या मिश्रणाने बनलेले असतात? तर आकाशातला जो काही तारे असतात ते हायड्रोजन आणि हेलियम या दोघांपासून बनलेले असतात आणि ते गरम असतात, लक्षात असू द्या. तर आणि अजून एक महत्त्वाचं आहे, विश्वातील सर्वात मोठा तारा या ठिकाणी आत्तापर्यंत जो काही शोध लागलेला आहे तर यू वाय स्क्रुटी म्हणून नावाचा एक आहे तारा, तर स्कूटी सॉरी स्कूटी नावाचा एक तारा आहे जो की जगातील सर्वात मोठा तारा या ठिकाणी विश्वातील आढळलेला आहे किंवा शास्त्रज्ञांनी शोधून शोधून काढलेला आहे. त्यासोबत प्रौढ व्यक्तीच्या शरीरात किती लिटर रक्त असतं? कॉमन प्रश्न आहे. प्रौढ व्यक्तीच्या शरीरामध्ये मित्रांनो जवळपास पाच लिटर म्हणजेच एक चार पॉईंट साडेचार पासून ते साडेपाच लिटरपर्यंत एवढं रक्त हे आपल्या मानवी शरीरामध्ये प्रौढ व्यक्तीच्या जो काही वय असतं त्या प्रौढ व्यक्तीच्या शरीरामध्ये असतं. आणि हे रक्त जे आहे ते दुसऱ्या एका याच्यामध्ये गणना केली जाते, त्याला आपण गॅलन असं सुद्धा म्हणतो. आणि एक गॅलन एक गॅलन म्हणजे किती असतात बघा, तीन पॉईंट सेवन एट लिटर एवढं जे आहे ते हे असतं. लक्षात असू द्या, कधी कधी काय येतं, प्रौढ व्यक्तीच्या शरीरात किती गॅलन रक्त असतं असाही प्रश्न येतो. तर हाही लक्षात असू द्या, एक ते मित्रांनो जवळपास दोन गॅलन एवढं या ठिकाणी शरीरामध्ये, सॉरी एक पॉईंट एक पाच होईल ना, कारण का दीड लिटर हे तीन याच्यामधलं दीड करा तर एक पॉईंट एक पाच गॅलन एवढं जे रक्त आहे ते शरीरामध्ये आपल्या असतं. आणि खूप सारे प्रश्न आहेत, त्यामुळे लक्षात असू द्या. याचं वजन वगैरे जर पाहिलं, समजा एका व्यक्तीचं वजन जे काही एक किलो असेल तर त्याच्यामध्ये सत्तर मिलीलिटर एवढं वजन एका किलोमागे त्या रक्ताचं वगैरे असतं. त्यासोबत अजून आहे साठ ते सत्तर टक्के पाणी. पाण्याचं प्रमाण खूपदा विचारण्यात आलं तर मानवी शरीरामध्ये मित्रांनो साठ ते सत्तर टक्के पाणी या ठिकाणी असतं. त्यासोबत अजून एक प्रश्न खूपदा येतं, हाडाचं वजन. लक्षात असू द्या, हाडाचं वजन मानवी शरीराच्या मानवी शरीराचं जो काही वजन आहे त्याच्या पंधरा टक्के हे त्या मानवाच्या शरीराचं जे काही वजन असेल त्याच्या पटीमध्ये किंवा त्याच्यापैकी पंधरा टक्के वजन हे कशाचं असतं, जे काही माणसाचे हाडे असतात त्या हाडांचं हे वजन असतं. लक्षात असू द्या. त्यासोबत सविनय कायदेभंग चळवळीचे गांधीजीनंतर नेतृत्व कोणी केले, तर महत्त्वाची आहे, तर याचं जे नेतृत्व आहे ते सरोजिनी नायडू यांनी या कायदेभंग चळवळीचं नेतृत्व केलं. काल परवा त्यांचा जन्मदिवस वगैरे होता, कोणाचा, गांधीजींचा. तर त्यांच्या जीवनचरित्रावर हमखास तुम्हाला एक प्रश्न पाहायला मिळतील, त्यामुळे तुम्ही त्यांचं एक जीवनचरित्र थोडंफार पहा. आणि याचं एक महत्त्वाचं म्हणजे काय, या सविनय कायदेभंग चळवळीची सुरुवात कधी झाली असाही प्रश्न तुम्हाला खूपदा विचारण्यात येऊ शकतो. तर हे जे आहे ते चौदा फेब्रुवारीला एकोणीसशे तीसमध्ये हे सविनय कायदेभंग चळवळीची सुरुवात झालेली आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे काय, यांना जे आहे ते भारताची कोकिळा, नाईटिंगल असं सुद्धा म्हटलं जातं. लक्षात असू द्या, भारताची नाईटिंगल. हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की तुमचं या ठिकाणी जवळपास एका प्रश्नातून चार ते पाच तयारी प्रश्नांची तयारी तुमची व्हावी. म्हणजे आपण दहा प्रश्न जरी घेतलं तरी पन्नास प्रश्न तुमचे या ठिकाणी सहज तयार व्हावेत आणि तुमची अतिरिक्त तयारी व्हावी. तर भगवद्गीतेचं इंग्रजीमध्ये भाषांतर कोणी केलं, तर भगवद्गीतेचं या ठिकाणी इंग्रजीमध्ये चार्ल्स विल्किन्स हे इंग्रज होते, याने केलं. त्यासोबत अजून एकदा खूपदा प्रश्न आलं, याचं मराठीमध्ये भाषांतर कोणी केलं, मराठीमध्ये हिंदीमध्ये I think Darashiva Khot असं काहीतरी आहे त्यांचं नाव, परंतु मराठीच्या बाबतीत जर विचार केलं, मराठी मराठीमध्ये गीताई आहे, सगळ्यांना कळालेलं असेल गीताई जो आहे तो हे मराठीचं रूपांतरित आहे. आणि याचं कोणी केलं मराठीमध्ये रूपांतर, आचार्य विनोबा भावे.
यांनी जे आहे याचं मराठीत रूपांतर केलेलं आहे. अजून एक आहे आणि लक्षात असू द्या, हे हिंदीमध्ये एकाने ट्रान्सलेट केलं होतं, परंतु त्याच्यावर टीका केली होती आणि ती टीका कोणतं आहे, कोणाचं आहे, लोकमान्य टिळकांचं आहे, जे की मित्रांनो गीता रहस्य या नावानं ओळखलं जातं. लक्षात असू द्या, हे कॉमन कॉमन प्रश्न आहेत, मेन मेन आहेत, त्यामुळे जेवढे टॉप टॉप क्लासचे प्रश्न आहेत ते सगळे आपण आपल्या चॅनलवरती टेस्ट सिरीजच्या माध्यमातून, प्रश्नपत्रिकेच्या माध्यमातून कव्हर करत आहोत. दादासाहेब फाळके पुरस्कार सर्वप्रथम कोणाला मिळाला, तर दादासाहेब फाळके पुरस्कार हा जो आहे तो श्रीमती देविका राणी यांना मिळालेला आहे. हा चित्रपटातील म्हणजे चित्रपट क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी करणारा दिला जातो. त्यासोबत आत्ताचा तो दोन हजार चोवीसचा आहे, तो मित्रांनो कोणाला दिला, मिथुन चक्रवर्तीला. लक्षात असू द्या, मिथुन चक्रवर्ती अभिनेता. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे काय, श्रीमती देविका राणी ही जी आहे हिला एका टोपण नावाने सुद्धा ओळखलं जातं. ते टोपण नाव काय आहे, तर भारतीय फर्स्ट सिनेमा लेडी. लक्षात असू द्या, फर्स्ट सिनेमा लेडी या नावाने त्यांना ओळखलं जातं. नोट डाऊन करून घ्या आणि जे सांगत आहे ते सगळं तुम्ही नोट डाऊन करून घ्या. त्यासोबत जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे, सोपा प्रश्न वाटतो परंतु त्याच्या भोवताल खूप सारे प्रश्न आपल्याला पाहायला मिळतील. जागतिक व्यापार संघटने ज्याला आपण W T O World Trade Organization म्हणतो, याचं मुख्यालय जिनिव्हा या ठिकाणी आहे. याच्या ठिकाणी अजून एक मुख्यालय आहे डब्ल्यू एच ओ, महत्त्वाचं आहे, जागतिक आरोग्य संघटना. आपण पाहिलं जागतिक आरोग्य सप्ताह वगैरे मागच्या सिरीजमध्ये. तर याचं काय आहे नेमकं म्हणजे हे जागतिक आरोग्य संघटना, हे जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय हे या ठिकाणीच आहे. आणि या जागतिक व्यापार संघटनेची स्थापना खूपदा विचारण्यात आलं, तर याची जी आहे ती मित्रांनो जानेवारी एक जानेवारी किती आहे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये याची स्थापना झाली, लक्षात असू द्या. आणि बाकी U N O आहेत, युनेस्को आहेत, U N O न्यूयॉर्कमध्ये आहे, त्यासोबत बीजिंग वगैरे, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी ज्या काही जागतिक संघटना आहेत. मी तुम्हाला काय म्हटलं, परीक्षेमध्ये फक्त युनिक गोष्टी विचारल्या जातात, पहिल्या दुसऱ्या जागतिक पातळीवरच्या थोड्याफार आणि आपल्या सेंट्रलमधल्या, तर यावर तुम्ही जास्त तयारी करून जा. त्यासोबत सॉंग्स ऑफ इंडिया नावाचं पुस्तक कोणी लिहिलं, तर हे सुद्धा सरोजिनी नायडू यांचं आहे. आत्ताच सांगितलं भारताचा कोकिळा त्यांना म्हणतात, त्यासोबत भारताची नाईटेंगल हे सुद्धा म्हणतात. आणि हे भारताची नाईटेंगल म्हणून कोणी पदवी वगैरे दिली असा जरी प्रश्न आला तर लक्षात असू द्या, त्यांना मित्रांनो ही जी पदवी आहे ती गांधीजींनी दिलेली आहे, ही सुद्धा लक्षात असू द्या. त्यासोबत सॉंग्स ऑफ इंडिया यांनी लिहिलं.
अजून एक आहे रवींद्रनाथ टागोर यांच्या बाबतीत एक महत्त्वाचं आहे गीतांजली नावाचं, ज्याच्यामधून आपलं राष्ट्रगीत वगैरे आहे, ज्याला ये नोबेल पारितोषिक मिळाला. याच्यावर सुद्धा खूप आलटून पालटून प्रश्न येतात. महात्मा फुले यांच्या बाबतीत एक लक्षात असू द्या, यांनी शाळा वगैरे सुरू तर केलीच, परंतु यांच्या जीवनचरित्राचं महत्त्वाचं म्हणजे काय तर गुलामगिरी नावाचं जे पुस्तक आहे त्यावर सुद्धा खूप प्रश्न पडला. शेतकऱ्याचा सूड एक असूड, हे तुम्ही लिहून घ्या आत्ता, कारण का तुम्हाला वेळ भेटेल न भेटेल काही सांगता येत नाही आणि हाच जर प्रश्न आला तर तुम्हाला छान पद्धतीने होऊन जाईल. महात्मा गांधी यांचं एक आहे सत्याचे प्रयोग, माझे सत्याचे प्रयोग म्हणून, तर माझे सत्याचे प्रयोग हे तुम्ही लिहून घ्या, कारण का तुम्हाला हेच प्रश्न पाहायला जेव्हा मिळतात तेव्हा तुम्ही गोंधळून जाता. पूर्वेकडील सर्वात मोठ्या गोड्या पाण्याचं सरोवर कोणतं आहे तर तुम्ही कमेंट करा. सर्वात मोठं आपल्या याच्यामध्ये लक्षात असू द्या, भारतामध्ये उलर नावाचं सर्वात मोठं गोड्या पाण्याचं सरोवर आहे, जे की जम्मू आणि काश्मीरमध्ये आहे. परंतु मी काय म्हटलं, पूर्वेकडील सर्वात मोठं विचारलं, तर अवश्य कमेंट करा. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि मित्रांनो सोपं आहे हे म्हणून टाळू नका, चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. हे सगळे प्रश्न आलेले आहेत आणि परीक्षेमध्ये अशाच टाईपचे प्रश्न येतात, हे सुद्धा तुम्हाला लक्षात असू द्या. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि काही डाऊट असतील अवश्य तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.